नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी माजी जिल्हा अधिकारी अभिजित राऊत साहेब यांनी दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांच्या प्रश्नासाठी अनेक वेळा संबंधित अधिकारी, तहसीलदार, बी डी ओ, समाज कल्याण अधिकारी आणि संबंधित विभागीय प्र अध्यक्ष आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या शिष्टमंडळासोबत त्यांच्या निजी कक्षामध्ये सात वेळा बैठक घेऊन, एक वेळा सुनावणी घेऊन दिव्यांग वृद्ध निराधारांचे प्रश्न तहसीलदार आणि बी डी ओ, संबंधित विभागीय अधिकाऱ्यांनी दिव्यांगाच्या प्रश्नाला जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी दिव्यांग वृद्ध निराधारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी केलेले आदेश निर्देशाची आठवण करून देण्यासाठी आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी देगलूर येथील तहसीलदार यांची भेट घेण्यासाठी गेले असता नायब तहसीलदार यांची भेट घेण्यात आली आणि त्यांना अनेक प्रश्नाबद्दल भडीमार करण्यात आला. गटविकास अधिकारी ते सुद्धा उपस्थित नसल्यामुळे विस्तार अधिकाऱ्यांच्या सोबत प्रश्नाची चौकशी केली असता अनेक दिव्यांगांचं साहित्य आजही अनेक कार्यालयामध्ये गंजून जात आहे आणि दिव्यांगाचा ग्रामपंचायतचा निधी अद्याप कुठेही वाटप होत नसल्याचे लक्षात आलेले आहे. या सर्व प्रश्नाबद्दल चर्चा करून निर्णय घेण्यासाठी विनंती केली आणि पंधरा दिवसात जर दिव्यांग बांधवांचे प्रश्न निकाली नाही निघाल्यास तर दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने तहसीलदार कार्यालय असो की गटविकास अधिकारी कार्यालय असो, या कार्यालयामध्ये कोणती पूर्वसूचना न देता आणि कोणते आंदोलन करणार आहोत याची पूर्वसूचना न देता तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र देगलूर तालुक्यातील शिष्टमंडळाने संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली भेट घेऊन चर्चा करून निवेदन सादर करण्यात आलेले आहे.
जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम.
माननीय कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब आणि गट विकास अधिकारी साहेबांनी त्वरित या निवेदनाची दखल घ्यावी आणि आपल्या सर्व सोशल मीडिया प्रेमींनी दिव्यांग वृद्ध निराधारांना न्याय मिळावा म्हणून जास्तीत जास्त शेअर करून कुंभकर्णा जागे करावे असे आव्हान दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
जय श्री राम.